मला आजही वाईट वाटत की बाबासाहेबांनी माहित नाही हे बोलावं की न बोला मी बोलतो ज्युडिशियरी मध्ये पण आरक्षण ठेवायला पाहिजे होत आता मी बोलत नाही परत कॉन्ट्रोवर्सी तयार होईल नको मला भोगावं लागतं <laughs> <laughs> त्याच्यामुळे काही काही जजमेंट अशी येतात की आपल्याला पटकन कळत की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय इज नॉट एक्सपेक्टेड फ्रॉम ज्युडिशिअरी ज्युडिशिअरी नॉन बायस्ड असली पाहिजे जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे अशी संविधानाची अपेक्षा आहे पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय खरंच असं होतं का आता कुठेतरी बार काउन्सिलमध्ये मध्ये बहुजन लोक दिसायला लागली नाही तर बार मध्ये बहुजन होते अरे पिढ्यात शिकलेला नव्हता ते बार मध्ये कुठे जाणार आहेत हा ते बार मध्ये जायचे पण पण त्या बार मधन निघून ह्या बारमध्ये यायला गेली ना या सत्तर वर्ष